शेतकरी मलाच फोन करतात, कारण बाईटवरती बऱ्याच वेळा बाईटवरती टीव्हीवरती मीच दिसतो, बाकीचे शेतकरीच नाही. मग शेवटी मी परत मंत्र्याला फोन केला की म्हटलं बाबा हे काय भानगड आहे सोयाबीन खरेदीचं, हे सगळे लोक मलाच विचारताय, ते खातं तुमच्याकडे आहे. मग त्यांनी मला एक्सप्लेन केलं की त्या संदर्भामध्ये आपण 31 तारखेपर्यंतची मुदतवाढ खरेदीसाठी दिलेली आहे आणि बारदान जे कमी आहे त्याला टेंडर काढावं लागतं, टेंडर काढलेलं आहे, उद्या परवा टेंडर काढून ते 2-4 दिवसामध्ये बारदानही उपलब्ध होईल. आता भाव जो प्रश्न आहे तो भाव हा केंद्र सरकार ठरवतं, ते काय राज्य सरकार ठरवत नाही. त्यामुळे भावाच्या बाबतीमध्ये मी केंद्राच्या केंद्रीय मंत्री बरोबर चव्हाण साहेबांच्या बरोबरही बोललेलो आहे, त्या संदर्भात चर्चा चालू आहे. कांद्याच्या निर्यात मूल्यावरती त्यांच्याशी बोललेलो आहे. त्यामुळे आपले शेतीचे 50% प्रश्न हे केंद्राशी निगडीत आहे, केंद्राच्या धोरणाशी निगडीत आहे. केंद्रातून धोरण येऊन केंद्रातून अनुदान येऊन आपल्याला शेतकऱ्यांना द्यावं लागतं. अनेक वेळा केंद्रातून पैसे यायला उशीर होतो, अनेक वेळा राज्य सरकारमध्ये काही वेळा उशीर होऊ शकतो, वेगवेगळ्या प्रकारचे अडचणी या ठिकाणी येतात. परंतु ही स्ट्रीमलाईन केलं पाहिजे, ऑनलाईन झालं पाहिजे सगळं आणि शेतकऱ्यांना क्लिकवरती सगळ्या सुविधा मिळाल्या पाहिजे. ज्याप्रमाणे केव्हीकेने ॲप तयार केलं आहे आणि त्यांना एखादा प्रश्न निर्माण झाला त्या शेतकऱ्यांनी जर त्या प्रश्नावर जर हे केलं तर दुसऱ्या मिनिटाला त्याला या ठिकाणी सोल्युशन मिळतं. अशा प्रकारे डायरेक्ट डीबीटीच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या अकाउंटवर पैसे गेले पाहिजे. कोणीही मध्यस्थी येता कामा नये, कुठल्याही कृषी अधिकाऱ्याकडे जायचं नाही, कोणत्याही तहसीलदाराकडे जायचं नाही, कोणत्याही याच्याकडे जायचं नाही आणि 100% डायरेक्ट शेतकऱ्यांना लाभ या ठिकाणी कसा जाईल या संदर्भाचं एक ॲप मी लॉन्च करतोय आणि ते ॲप करण्यासाठी काही IITचे विद्यार्थी या ठिकाणी मी हायर केलेले आहेत, त्यांनाही पुण्याला बसवलेले आहे. आपल्या कृषी क्षेत्रामध्ये अभ्यास पूर्ण जे लोक अधिकारी काम करतायत.
तर मंडळी, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, हे होते राज्याचे कृषी मंत्री श्री मोहनराव कोकाटे साहेब. सोयाबीन खरेदीवरून राज्यातील बहुतांश शेतकऱ्यांना हा एक सगळ्यात मोठा जो प्रश्न पडलेला आहे तो म्हणजे हमीभाव. त्या संदर्भात त्यांनी पुण्यातील कृषी प्रदर्शन येथे माध्यमांशी बोलताना सांगितलं की बाबा सोयाबीन खरेदी संदर्भात म्हणजे की सोयाबीन 31 तारखेपर्यंत ही मुदतवाढ देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर त्यांनी बारदाना कमी पडतोय आणि त्याच्यासाठी टेंडर काढले जातात असं त्यांनी सांगितलं. त्यामुळे लवकरच आता शेतकऱ्यांना बारदाना देखील लवकर उपलब्ध होईल असं त्यांनी सांगितलं. त्याचबरोबर भाव म्हणजे की सोयाबीनचा जो भाव आहे तो केंद्र सरकार ठरत असतं असं त्यांनी सांगितलं. त्याचबरोबर कांदा निर्यातीबद्दलही त्यांनी एक बैठक झालेली आहे आणि त्या बैठकीवर लवकरच निर्णय घेतील असं सांगितलं. त्याचबरोबर आता शेतकऱ्यांना एकाच क्लिकवर सगळं शेतकऱ्यांचं जे अनुदान असेल ते उपलब्ध होईल असं त्यांनी सांगितलं. त्याचबरोबर आता शेतकऱ्यांना पैसे देखील मिळणार आहे आणि त्या ॲपवर काम करणं देखील चालू आहे असं त्यांनी माध्यमाशी बोलताना सांगितलंय. म्हणजे की आता शेतकऱ्यांच्या एक ॲप नवीन लॉन्च करतोय आणि त्या ॲपद्वारे शेतकऱ्यांना एकाच क्लिकवर त्यांच्या खात्यावर डीबीटीद्वारे पैसे जमा होतील. ना कृषी अधिकारी ना कुठला कृषी सहाय्यक, डायरेक्ट शेतकऱ्यांच्या अकाउंटवर पैसे जमा होतील असं त्यांनी ह्या माध्यमाशी सांगितलं. त्यामुळे आता राज्यातील जे सोयाबीन उत्पादक शेतकरी आहे, ज्यांना सोयाबीनचा भाव नाफेड जे आता सुरू झालं आहे, त्याचबरोबर काही ठिकाणी अजून बंद सुरू नाही झालं आहे, पण काही ठिकाणी सुरू झालं आहे, बारदाना तुटवडा हा सगळीकडे जाणवतो आहे. त्यामुळे आता लवकरच बारदाना देखील उपलब्ध होईल आणि शेतकऱ्यांचं जे सोयाबीन आहे ते लवकर खरेदी केलं जाईल असं त्यांनी सांगितलं. त्यामुळे आता राज्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना एक दिलासादायक माहिती त्यांनी सांगितले. तर मंडळी, ही होती छोटीशी माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.